मित्रांनो, आपण काळ्याला भेटायला आलो होतो, पण तुम्ही बघू शकता हे काळ्याचंच फार्म हाऊस आहे. परंतु इथे काय झालंय बघा, हे त्यांच्या समोर एक घर होतं, त्यांचं पूर्ण छप्पर हवेने उडून आहे ना मित्रांनो, हे साईडला फेकलं गेले. तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही का हे किती लांबून इथे आलेलं आहे. एक पत्रा या साईडला आहे आणि स्टीलचा पूर्ण रॉड एक आहे बघा, 20 ते 30 फुटाचा हा रॉड आहे, त्यासोबतच पत्रा एवढा मोठा आणि ह्या साईडला कम्प्लिटली शेड बघू शकताय. ओके, आणि मित्रांनो हा कुठून आलेला आहे माहिती आहे? चला या मी तुम्हाला दाखवतो. हा बोलणारा कावळा जिथे वाडी आहे त्यांचा हा गेट. समजत नाही. हा घाबरतो का पावसाळा? घरातच असतो का मग पावसाळ्यात? हा मित्रांनो, काळ्या पावसाळ्यात घरातच असतो. हा
हो, घाबरतो तो.
घाबरतो का? विजाचा आवाज वगैरे आल्यावर दडून राहतो का घरामध्ये? काय रे काळ्या, तेरी पे फट्टी आहे क्या? अरे काळ्या म्हणतो मुंबई इंडियन जिंकेल ना. अरे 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 राग का काढतोस? मित्रांनो, तुम्हाला आठवतं का जेव्हा मुंबई लगातार 3-4 मॅच हारली होती, तर त्यावेळेस काळ्यांनी एक प्रेडिक्शन केलं होतं का IPL Mumbai Indians जिंकेल. आणि मित्रांनो बघू शकता मुंबई ही सलग 6-7 मॅच जिंकून प्लेऑफमध्ये आलेली आहे. ओके आहे ना, सेकंड नंबरला मला वाटते मुंबई आहे, फर्स्ट का सेकंड नंबरला. तर बघूया काळ्याचं प्रेडिक्शन कितपर्यंत खरं ठरतंय ते. ओके, काय रे काळ्या इकडे येणार रे.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ.
काय काय काळ्या काय?
हे बघ, हे बघ, काळ्या घे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
पाणी पडायला लागलंय बघ. मित्रांनो ते चोकोस बघा कसा खातोय कुरकुर करून. काय रे? आणि हे आहे डॉगेश भाई. काय रे ए डॉगेश? मित्रांनो काळ्याला पाण्याचा हे झालेला आहे. आपण म्हणतो ना प्राण्यांना सर्वात अगोदर समजतं. बघा जसंही पाण्याची चाहूल लागले ना, काळ्या आता घराकडे झाले बघा. मित्रांनो बघा घराकडे तो चाललेला आहे, कारण काळ्याची मला वाटते फाटली आहे असं वाटतंय. आणि त्याच्यासोबतच आमच्या छोटूची तर जास्तच फाटली. इकड नाही, काय झालं रे, काय झालंय? ए, इकडे पलतो का? आज काळ्या बोलत नाही. काय केलं काळ्याने?
चावला.
चावला कुठे? दाखव दाखव दाखव, हात दाखव. सांग सर्वांना काळ्या चावला ते.
काळ्या चावला.
काय केलंस तू त्याला?
चौकस द्यायला गेलो ते चावला.
हा? चौकस द्यायला गेला तर चावला. मग त्याला खाऊ नव्हता का पाहिजे होता? त्याला विचार काय पाहिजे. ये इकडे.
नको.
ये ना, ये, नाही चावत ये. खरं काळ्या सगळे घाबरायला लागले तुला. ए, इकडे बघ. ए काळ्या, सगळे तुला घाबरायला लागले. चल पाणी पडायला लागलंय. ऐ
चल डॉक्टरकडे.
चल लवकर. कसं बघतोय बघ मित्रांनो, काळ्या बघा किती असं रागात बघतोय आपल्या सर्वांसोबत. चल दवाखान्यात चल. टॉकिंग क्रो. चला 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 चला.
काल्या काल्या बघ खावाले बघ.
हे घे काळ्या, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
काल्या काल्या
अरे नरमच आहे
कालपासून तसंच.
नाही
काल्या
ते काल आम्ही तिकडे गेलो दूध याला.
म्हणजे हे पण झालं का? अबे आंबा घे, आपल्या छोटूला आंबा दे.
ये रे आल्या.
ये रे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ किती मोठा बिस्किट पुडा आणलाय.
ये काल्या काल्या काल्या
ए काळ्या,
पाहते.
हे बघ पल्ला
नाशिक तिथं काय आलेले मग तिथे तू माहिती पडलं.
काल्या खाऊ खातो का?
इथे आले.
खाऊ आणलाय बघ आम्ही.
हो, इथं आलेले.
काल्या बघ खाऊ आणलाय.
या.
हे बघ हे बघ हे बघ चणे बघ चणे बघ,
बघ चण्या, चल खाऊ.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ओ ते फोन द्या. ओय फोन दे त्या पप्पा.
काळ्या चणे बघ चणे बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हे घे बिस्किट, हे घे.
मी पण केला या.
हे घे पार्लेजी.
मी पण स्टार्ट केलेला.
काय पाहिजे त्याला?
बघ काय लागेल ते सांग.
हे घे हे घे चॉकस घे.
मी पण केलं बघ.
काय रे डबलाय काय जरा? का चिकन पाहिजे? हे बघ हे बघ हे बघ हे बघ. मित्रांनो आपण काळ्याला भेटायला आलो होतो, पण तुम्ही बघू शकता हे काळ्याचंच फार्म हाऊस आहे. परंतु इथे काय झालंय बघा, हे त्यांच्या समोर एक घर होतं, त्यांचं पूर्ण छप्पर हवेने उडून आहे ना मित्रांनो, हे साईडला फेकलं गेले. तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही का हे किती लांबून इथे आलेलं आहे. एक पत्रा या साईडला आहे आणि स्टीलचा पूर्ण रॉड एक आहे बघा, 20 ते 30 फुटाचा हा रॉड आहे, त्यासोबतच पत्रा एवढा मोठा आणि ह्या साईडला कम्प्लिटली शेड बघू शकताय. ओके, आणि मित्रांनो हा कुठून आलेला आहे माहिती आहे? चला या मी तुम्हाला दाखवतो. हा बोलणारा कावळा जिथे वाडी आहे त्यांचा हा गेट आहे, ठीक आहे. आणि हे ना त्यांच्या बाजूलाच हे बघा, हे एक घर होतं, तुम्ही बघू शकताय.
आणि ह्या घरावरचं ना पूर्ण हवेमध्ये छप्पर मागच्या 2-3 दिवसापूर्वी जे हवापाणी झालं ना, हे बघा, ह्याचं पूर्ण छप्पर उडून किती लांब येऊन पडलंय बघा. हे बघा, एवढे लांब उडून येऊन पडले, बघू शकताय. म्हणजे आपण म्हणतो जंगलातले. हे बघा मित्रांनो, ही आपली गाडी. ओके, ही आपली गाडी आहे, थोडी स्पोर्टी लुकमध्ये. ओके, आणि हेच बाजूला इथे आपण हमेशा इथे येताना गाडी थांबवायचो. तुम्ही बघू शकताय हे हवेला ताकद किती असणार आहे, म्हणजे किती सुसाटाचा वारा आहे बघा. हे पूर्ण आहे ना छप्पर याचं घेऊन हे कुठे पडलं आहे, किती सुंदर बनवलं होतं. हे तनुच्यांचं इथे फार्म हाऊस आहे आणि हे पूर्ण त्यांच्या फार्म हाऊसमध्ये येऊन इथे पडलं आहे, बघू शकताय. हे बघा, इथे येऊन पडलेलं आहे. आणि मित्रांनो, पाणी चालू झालेलं आहे आणि लवकरात लवकर आपल्यालासुद्धा इथून निघायचं आहे. आणि ही काय रे, मजा आली का तुम्हाला बोलणार आहे कावळा बघायला? काय केलं कावळ्याने तुला?
चावला.
दाख काय झाला?
चावला.
ओ मित्रांनो, काळ्या आज त्याच्या गोड मित्राला चावलेला आहे. ठीक आहे, है ना? तू पप्पी घ्यायला गेलेला का? <laughs> खाऊ द्यायला? ओके मित्रांनो, आज हे आले होते माझ्यासोबत. ओके, आणि खाऊ द्यायला गेलेला आणि छोटूला काळ्या चावळा. मला असं वाटतं माझ्या गाडीचा टायर थोडासा बसला आहे, पंचर आहे का काय माहिती नाही, शक्यतो पंचरच आहे. ओके, तर लवकरात लवकर ह्या जंगलातून आपल्याला निघावं लागणार आहे. चला चला पटापट चला, गाडीमध्ये बसा. तर मित्रांनो चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. निघतोय आता आम्ही इथनं. चला सर्वांनी Bye.
Bye bye.
Video
जरूर देखना.
देखना, <laughs> जरूर देखना. मित्रांनो, त्याचा चॅनेल आहे आणि तो हिंदीमध्ये बोलतो म्हणून बोलतोय, जरूर देखना. ठीक आहे.